हे काका आलेत आपल्याकडे, खारेगावचे आहेत, इथं राहायला आहे. हे काका आपल्याला आता त्यांचा अनुभव शेअर करतील. नमस्कार काका.
नमस्कार, मी दशरथ चव्हाण बोलतो आहे खारेगावमधून, कळवा पश्चिम येथे. मी ह्या बाजारामध्ये आलो सहज फिरता फिरता आणि हे घेता घेता मला हे अमरकंद दिसलं. त्याच्यामध्ये काय अमरकंद वाटतं तर मणक्यातील गॅप, कंबरदुखी, हाडदुखी, पाठदुखी वगैरे दिसलं, कॅल्शियम वगैरे आहे. त्यामुळे मी विचार केला की म्हटलं हे ताजं फळ दिसतंय, फळ दिसायला ताजं दिसतंय, तर म्हटलं आपण घेऊन बघायला काय हरकत आहे आणि काय फरक पडतो बघूया. डॉक्टर मी आता जवळजवळ दीड महिना दोन महिने झाले डॉक्टरचं औषध घेतो, मला काही फरक नाही पडला. तर म्हटलं हे अमरकंद काय बघूया म्हणून टेस्ट केली, तर दोन दिवसात मला याचा फरक पडला. मी दोन मिनिटं चालू शकत नव्हतो, तिथं आता मी जवळजवळ दहा मिनिटं चालत आलो आहे, तेवढा मोठा मला फरक पडला. हे अमरकंद खूप फळ चांगलं आहे आणि ह्याच्यामध्ये माझ्या जे पाठीला मला आता मी कमरेला पट्टा लावला आहे बघा.